ज्यावेळेस ओमकार नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय. गोलंदाजी मार्कवरती सोनूला आपण पाहतोय. अठरा धावा आहे धावफलकावरती, तीन ओव्हरचा सामना आहे, त्यामध्ये सोनूला देखील चांगली गोलंदाजी करावी लागेल. नवीन फलंदाज आपण पाहतोय ओमकार ऑन स्ट्राईकला. यावेळेस अक्रॉस the line खेळायचं होतं, डॉट डिलिव्हरी की, आणि यावेळेस फलंदाज बाद झालाय प्रकाश. अगदी तुतू मेमेमध्ये हा विकेट इथे आपण पाहतोय. पाले AMBEVADI टीमसाठी खूप महत्वाची विकेट, कारण फलंदाजी थोडीशी कमकुवत आपल्याला पाहायला मिळते भानसोली टीमकडून सध्या तरी मैदानाच्या आतमध्ये. आणि प्रत्येक टीमला फक्त एकच रिव्ह्यू असेल बॅटिंग करत असताना आणि फिल्डिंग करत असताना, त्यामुळे कोणी वाद घालू नका पंचांशी. ऋतिक फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आणि सावले बी टीमचा कर्णधार, त्यांच्या अगेन्स्ट टाकवे. दोन्ही टीमचे कर्णधार नाणेफेकीचा कॉल करण्यासाठी लगेच गणेश मुकणे यांचे संपर्क साधा, लगेच यायचंय. सावले बी आणि त्यांच्या अगेन्स्ट टाकवे. सेकंड मॅच, तीन ओव्हरचा सामना.
यावेळेस बिगिट केला, फटका चांगला आहे, चेंडू वन बाउन्स अखेर क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये आपण पाहतोय. एक सिंगल धावाले दुसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय, दुसरी धाव देखील सक्सेसफुल. पहा चांगलं क्षेत्ररक्षण झालं होतं, एक सिंगल होते तिथे डबलला कन्वर्ट केलंय. थोडीशी जर का चुकी आपल्याला पाहायला मिळाली असती क्षेत्ररक्षकाकडून तर नक्कीच यावेळेस चौकार होता, परंतु नक्कीच आपण पाहतोय ऑन स्ट्राईकला ऋतिक आहे, त्याच्या बॅटमधून दोन धावा महत्वाच्या. वीस धावा धावफलकावरती तीन ओव्हरमध्ये गोलंदाजी चांगली आहे भानसोली टीमकडे देखील. आणि आमचे तातुमामा पवार यांचं इथे सहर्षमय स्वागत आहे, ते देखील इथे उपस्थित झालेत. यावेळेस चांगला फटका आहे, फाईनला फटका खेचला आहे, क्षेत्ररक्षक आहे परंतु अगदी चेंडू निघून जाईल. चार धावांसाठी चौकार.
तीन बॉल ना?
चार चेंडू धावफलकावरती, धावसंख्या जर का आपण पाहिली तर चोवीस धावा. अगदी या दोन चेंडूमध्ये सहा धावा आल्या. थोडंसं फर्निचर बिघडवलंय सध्या ते ऋतिक या फलंदाजाने आपण पाहतोय सोनू गोलंदाजाचं. यावेळेस सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता, अगदीच डॉट डिलिव्हरी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. शेवटचा एक चेंडू शिल्लक असेल. यावेळेस आपण पाहतो ऑन स्ट्राईकला फटका खेचला, एक सिंगल आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. शेवटचा चेंडू होता आणि यावेळेस दुसऱ्या धावेसाठी फलंदाज झाला इथून बाद. आणि येणारे चेंडू असतील अठरा, विजयासाठी असेल सव्वीस धावसंख्येची गरज आहे.
सव्वीस पाहिजे.
चला सावले बी टीमचा कर्णधार नाणेफेकीचा कॉल करण्यासाठी लगेच या. टाकवे टीमचा देखील इथे कर्णधार लगेच या. इनिंग ब्रेकमध्ये टॉस होणं बंधनकारक आहे. दोन्ही टीमला विनंती आहे. समीर आपण कुठे असेल तर टॉससाठी या. टाकवे टीम आणि विकी पवार आपण देखील यायचं आहे टॉससाठी.
यावेळेस डॉट डिलिव्हरी आपण पाहतोय.
बोल. हा, पहिली चालू आहे कपिल आता. दुसरी मॅच ना दो पहिली इनिंग्स नाही, सेकंड इनिंग चालू आहे. या ते सगळं आणणार आता.
यावेळेस आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये
तीन बॉल ना.
तीन चेंडू दोन धावा. यावेळेस अगदीच क्लास दाखवायचा होता, परंतु बॅटचा आणि चेंडूचा संपर्क नाही. अवघ्या सव्वीस धावांचं टार्गेट आहे. तीन ओव्हरमध्ये जास्त धावा नाही आहेत. अगदी नऊ नऊ धावा जरी प्रति ओव्हरमध्ये आल्या तरी देखील हे स्कोर चेस होऊ शकतो, परंतु तसा खेळ होणं खूप गरजेचं असेल इथून. यावेळेस देखील थोडासा ऑफ स्पिन डॉट डिलिव्हरी आपण पाहतोय. अवघ्या दोन धावा धावफलकावरती आपण पाहतोय. चार पाच चेंडूंचा खेळ संपुष्टात आलाय. माफी असावी विजयासाठी अद्यापही तेवीस धावांची गरज आहे, म्हणजे प्रति ओव्हरमध्ये बाराची सरासरी. आता इथून साडे अकराची सरासरी राखावी लागेल. शेवटचा चेंडू शिल्लक या उमेश भोईरमध्ये थोडीशी दमछाक, कारण not वेल आहे सध्या थोडासा. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे, दोन धावा, तेवीसची गरज आहे. माफी असावी चोवीसची गरज आहे. दोन धावा धावफलकावरती आहे. सव्वीसचं टार्गेट आहे, चोवीस म्हणजे बाराची सरासरी राखणं गरजेचं असेल. इथून येणारे चेंडू असतील यावेळेस देखील डॉट डिलिव्हरी, म्हणजे आता येणारे चेंडू आहेत बारा आणि विजयासाठी चोवीसची गरज. प्रति चेंडूचा विचार केला बारा, नक्कीच प्रति ओव्हरमध्ये बाराची सरासरी राखावी लागेल.
यावेळेस प्रतीक आहे गोलंदाजी मार्कवरती. यावेळेस फुल टॉस चेंडू आहे, फटका चांगला होता परंतु इथे क्षेत्ररक्षक निवडलाय आणि फलंदाज इथून होईल बाद. अगदीच पहिल्या चेंडूवरती ब्रेक थ्रू लावत असताना प्रतीक गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय. अकरा चेंडू चोवीसची गरज आहे, धावा होऊ शकतात. पहा शिवाजी भोई आणि गणेश भोई देखील सज्ज झालेत अगदी मैदानाच्या समोर. थोडीशी रूपरेषा पाहतायत, सकाळी आले होते जवळपास साडेसात आठच्या दरम्यान मैदान कसं आहे चेक करण्यासाठी, परंतु आता थोडासा फरक पडलाय कारण ऊन थोडंसं पडलंय, थोडासा ऊन पडलंय आणि सूर्य देखील थोडासा डोकावलाय, त्यामुळे थोडासा बदल देखील मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. अगदीच येणारे चेंडू असतील अकरा, चोवीसची गरज आहे. नवीन फलंदाज रोहितला आपण पाहतो आणि स्ट्राईकला चांगला फलंदाज आहे, त्याच्या बॅटमधून अपेक्षांची गरज असेल इथे आता पाली टीमसाठी. पाली आंबेवाडी संघ आपण पाहतोय. अगदी सव्वीस धावांचं मापक आव्हान होतं तीन ओव्हरमध्ये. फुल पुन्हा एकदा फुल टॉस आहे, लॉंग ऑफमध्ये फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, एक सिंगल धाव, एकापेक्षा जास्त मिळणार नाहीये. थोडासा बाउन्स देखील चेंडू थोडीशी अगदीच आपण पाहतोय मैदान थोडंसं ओलं होतं सकाळी, परंतु थोडासा सूर्य बाहेर निघाला आणि मैदान एकदम साफ सुथरा आपण पाहतोय. सामने तीन ओव्हरचे का खेळवतोय तर मध्येच पाऊस आला तर गडबड नको. प्रत्येक टीमचं आपण नुकसान पाहत नाहीये, परंतु वेळेला देखील महत्त्व देणं खूप गरजेचं असतं. यावेळेस लॉंग ऑफ मध्ये फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक ऋतिक चेंडूपर्यंत पोहोचलाय, फंबल पाहतोय. दोन धावा इथे सक्सेसफुल होत असताना धावफलक जाऊन पोहोचले आता पाच अंकावरती. एकवीसची गरज आहे इथून देखील, एकवीस धावा होऊ शकतात. एखादा मोठा फटका षटकाराची गरज आहे इथून पाली आंबेवाडी संघ जड्या. सावले बी टीम आणि त्यांच्या समवेत आपण टाकवे टीम बघतोय. प्रथमतः नाणेफेक जिंकले टाकवे टीमने. यावेळेस त्रिफळा उद्ध्वस्त, अगदी बॅटची लिडिंग एज नक्कीच स्टंपला चाटून जाते, फलंदाज इथून होईल बाद. आज समीर देखील थोडासा खुश असेल, समोरचे षटकार थोडे आत घेतलेत, किमान दहा फूट तरी आत घेतलेत, स्टेटला देखील षटकार येऊ शकतो आता.
बालू अगदी जुना जाणता खेळाडू आहे, थोडासा प्रॅक्टिसचा अभाव देखील असेल परंतु अनुभव दांडगा असेल. सध्या तरी बालू हा फलंदाज मैदानाच्या आतमध्ये रवाना झालाय. चेंडू शिल्लक असतील जवळपास आठ आणि इथून गरज आहे एकवीस धावसंख्येचे. आठ चेंडू एकवीसची गरज आहे. दोन मोठे फटके सामना बदलू शकतात. तिसऱ्या ओव्हरमध्ये खेळ चेंज होऊ शकतो खरं तर. मैदानाच्या आतमध्ये आपण दोन्ही चांगले फलंदाज पाहतोय. आठ चेंडू एकवीसची गरज आहे. यावेळेस लॉंग ऑफ मध्ये फटका चांगला, एक सिंगल धाव तर आले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? अगदीच एक सिंगल धाव आल्या. अगदीच आपण पाहतोय प्रतीक देखील चांगली गोलंदाजी करतोय. मैदानाच्या आतमध्ये चांगली रूपरेषा सध्या तरी मैदान देखील चांगला आपण पाहतोय. सकाळी थोडंसं ओल ओलं होतं, चेंडू स्किट होत होता, परंतु आता थोडासा ऊन पडल्यानंतर प्रभाव चांगला दिसत या मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस अक्रॉस the line केलायचं होतं, बॅटचा चेंडूचा संपर्क नाही. दुसरी ओव्हर देखील संपुष्टात आल्या. दोन ओव्हरच्या अंती धावफलकावरती धावसंख्या फक्त आणि फक्त सहा. विजयासाठी सहा चेंडू वीसची गरज आहे. त्यावेळेस पहा अगदीच सहा चेंडू जवळपास गरज आहे वीस धावसंख्येची. सेकंड मॅच असेल टाकवे आणि त्यांच्या विरोधामध्ये सावले बी संघ. दोन्ही संघ मैदानाच्या आतमध्ये जाण्या अगोदर आपले एंट्री फीज जमा करणं बंधनकारक आहे. दोन्ही टीमला आव्हान आहे, अन्यथा दोन धावांची पॅनल्टी असेल. त्यामुळे प्रत्येक संघाने याची नोंद घ्यायची आहे. सामना चालू होण्या अगोदर आपण एंट्री फी जमा करणं बंधनकारक असेल. It is a wide चेंडू, पहिला चेंडू खराब आला इथे ऋतिक आहे गोलंदाजी मार्कवरती आणि आता थोडासा फंबल पहिल्या चेंडूवरती पाहतोय, म्हणजे जवळपास तीन षटकार जरी आले ओव्हरमध्ये तरी देखील सामना फिरवू शकतो बालू, परंतु ती फटक्यांची गरज आहे इथे.
It is a wide चेंडू. आता येणारे चेंडू सहा आणि तीन षटकार येतील का? सामना बदलू शकतो का? वीसची गरज आहे. पहिल्या दोन चेंडूमध्ये दोन फुकटच्या धावा आल्यात, त्यामुळे येणारे सहा चेंडू थोडंसं फंबल पाहतोय आपण. बालू देखील ताकदवर फलंदाज आहे, आपण विसरून चालणार नाहीये पाली संघाचा, त्यामुळे येणारे चेंडू सहा मध्ये अठराची गरज असणार आहे. Hello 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 hello. चला येणारे तिन्ही चेंडू दहाची गरज आहे. तीन चेंडू दहा. हॅलो हॅलो हॅलो.
थोडा आवाज पण वाढवा काय आता माईकचा.
यावेळेस यावेळेस बिगिट केला, फटका फसला, क्षेत्ररक्षक आहे, झेल ड्रॉप झाला, एक सिंगल धाव दुसऱ्या धावेचा प्रयत्न झाला, दुसरी देखील सक्सेसफुल होईल. अगदीच आपण पाहतोय बालू ऑन स्ट्राईकला आहे. दोन चेंडू आठची गरज आहे. बालूच्या बॅटमधून जर का एखादा षटकार आला तर मॅच बदलू शकते इथून. ऋतिक आहे एक नवीन गोलंदाज आहे, त्यामुळे थोडीशी दमछाक देखील झाले भानसोली बी टीमचे. पंचकृषीतील सर्व संघ आपण पाहतोय. अगदीच आजच्या दिवसामध्ये चांगला खेळ करणं अपेक्षित असेल.
दोन चेंडू आठची गरज आहे. It is a wide चेंडू. येणारे दोन चेंडू सातची गरज आहे. एखादा षटकार आणि एखादा सिंगल धाव इथून मॅच आणू शकते. दोन चेंडू सातची गरज आहे विजयासाठी. सहा चेंडू वीसची गरज होती. आता दोन चेंडू सातची गरज, म्हणजे तेरा धावा आले चार चेंडूंमध्ये. फुलटॉस चेंडू, फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक नाहीये दूरवर. एक सिंगल तर आले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न झाला आहे. यावेळेस
दोन दोन.
एक चेंडू पाचची गरज आहे. नवीन फलंदाज आपण पाहतोय रोहित ऑन स्ट्राईकला असणार आहे. नॉन स्ट्राईक एंडला आता कोण असेल? जा नवीन फलंदाज जा मैदानात लगेच. एक चेंडू पाचची गरज आहे. एखादा वाईड आला तर फरक पडू शकतो. आपण जायचंय लगेच. गोरख जा मैदानात लगेच. एक चेंडू पाचची गरज आहे. एक चेंडू पाचची गरज आहे. एखादा वाईट चेंडू किंवा या चेंडूवरती षटकार, कारण तीन चेंडू आपण या ओव्हरमध्ये पाहिलेत फुलटॉस आलेत बालूला, परंतु फक्त एकाच चेंडूवरती एक चौकार आला होता आणि कंपल्सरी चेसिंग असणार आहे, त्यामुळे षटकाराची गरज असेल. स्पर्धेचा नियम आहे कंपल्सरी चेसिंग. एक चेंडू पाचची गरज आहे म्हणजे षटकाराची गरज असेल. एखादा वाईट चेंडू एक चेंडू चार वर आणू शकते.
बरोबर आहे. हम्म, थोडीशी ब्राईट आहे. क्वालिटी.
यावेळेस एक चेंडू पाचची गरज आहे. ऑन स्ट्राईकला रोहित, षटकार येईल की चौकार? यावेळेस big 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 hit, षटकार, सामना फिनिश. एक चेंडू पाचची गरज होती, सामना फिनिश केला इथे रोहितने. अगदी एक चेंडू सहाची गरज, षटकार आणि खूप महत्वाचा सामना इथे पहिल्या अटेम्प्टमध्ये सक्सेसफुल करत असताना रोहितला आपण पाहिलं. एक चेंडू सहाची गरज होती आणि षटकार आलाय.